नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. जाहिरात आहे धुळे महानगरपालिका यांच्या संदर्भातली आणि यामध्ये पद असणार आहे लिपिक टंकलेखक. साधारणतः नोकरीचं ठिकाण असणारे धुळे, पंचवीस पदांची ही असणारी भरती. अगदीच आपण डिटेलमध्ये सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा जे तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील, जे ही पात्रता अर्हता धारण असतील, त्यांना देखील ही माहिती उपयुक्त ठरेल, त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. आणि माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते. परिपूर्ण असं मार्गदर्शन. बाकी बॅचची वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्येही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिले. करायचं काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा, संपूर्ण डिटेल जाणून घ्यायचे. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. पा जाहिरात प्रसिद्ध जी झालेली आहे त्यावरती डिटेल आपण जाणून घेऊया. धुळे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, पदाचं नाव लिपिक टंकलेखक, एकूण पंचवीस पदांची ही भरती प्रक्रिया आहे. नोकरीचं ठिकाण धुळे. वयोमर्यादा अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत असणारे. वेतन दरमहा पंधरा हजार, इतर वेतन व भत्ते अनुज्ञेय नाही असं म्हटलंय. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन पद्धतीने करायची आहे. लास्ट तारीख, शेवटची अर्ज करण्याची तारीख असणार आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पत्ता दिलेला आहे की ज्याच्यावरती आपल्याला अर्ज करायचा आहे. धुळे महानगरपालिका, नवीन प्रशासकीय इमारत, गुरु शिष्य शिष्य स्मारक, साक्री रोड, धुळे हा आहे अर्ज करण्याचा पत्ता. आता यामध्ये जी काही वेबसाईट असेल, पद पदाचं नाव असेल, वॅकन्सीज असेल, ही वेबसाईट महत्वाची आहे. ऑफलाईन मोडने तुम्ही ती जाहिरात करू त्यामध्ये अर्ज करू शकता. धुळे हे जॉब लोकेशन आहे आणि लास्ट डेट सुद्धा तिथं नमूद केलेली आहे. आता यामध्ये सर्वात महत्वाचं शैक्षणिक अर्हता तपासणं पाहणं. यामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी अपेक्षित आहे. राज्य सरकारी मराठी टंकलेखन तीस श प्रमी जी सी सी, इंग्रजी टंकलेखन चाळीस श प्रमी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांनी अधिकृत केलेले D O E A C C सोसायटीने अधिकृत केलेले सी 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 पातळी किंवा ए पातळी किंवा बी पातळी, सी पातळीवरील कोणत्याही एका परीक्षेत उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक. मराठी आणि हिंदी वाचता, लिहिता आणि बोलता आलं पाहिजे, अशी आहे त्याची अर्हता. पगाराविषयी माहिती दिली आहे.
पंधरा हजार आणि इतर वेतन आणि भत्ते स्वीकार्य नाहीत म्हटलंय. मुलाखतीचा पत्ता सुद्धा दिला गेलेला आहे. आजच्या तारखेला म्हणजे सतरा नोव्हेंबर पासून ही अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. आता यामध्ये जी प्रत्यक्ष जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात पाहून घेऊयात. धुळे महानगरपालिका, महानगरपालिका नवीन प्रशासकीय इमारत, गुरु शिष्य स्मारक, Sakri road, Dhule. Email I D सुद्धा त्यामध्ये नमूद केलेला आहे. पुढे धुळे महानगरपालिका धुळे या कार्यालयामध्ये लिपिक टंकलेखक या पदाच्या सहा महिने कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने नेमणूक करावयाची आहे. त्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी सतरा अकरा दोन हजार पंचवीस ते सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यास सुरुवात केली गेलेली आहे. पद आहे लिपिक टंकलेखक, पंचवीस पदसंख्या आहे. त्यामध्ये तुम्हाला वेतन सांगितलेलंच आहे. किमान अठरा ते अडोतीस वर्ष वयोमर्यादा आहे. यामध्ये तुम्हाला क-, जी काही शैक्षणिक अर्हता मी अगोदर जी सांगितली अगदी त्याच पद्धतीने दिली गेलेली आहे. खाली काय माहिती आहे, पदाकरता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव, अर्जाचा अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबत सविस्तर तुम्हाला माहिती यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे. मागेही मी तुम्हाला नमूद करून दिली होती, त्या वेबसाईटवरती सर्व डिटेल दिल्या गेलेले आहेत. जॉब लोकेशन असणारे धुळे, सतरा अकरा ही, अ, त्या दिवशी प्रसिद्ध केलेली जाहिरात आहे. माननीय आयुक्त यांच्या अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका करुणा डहाळे यांच्यातर्फे ही जाहिरात नुकतीच प्रदर्शित झालेली आहे, प्रकाशित झालेली आहे. नक्कीच जे विद्यार्थी इच्छुक असतील किंवा जी अर्हता धारण असतील त्यांना या जाहिरातीचा लाभ होणार आहे. त्यांनी लागलीच काय करायचंय, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पत्ता दिलेला आहे, ठिकाण दिलेलं आहे आणि अर्जाची पद्धतही दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून माहिती इम्पॉर्टंट अशी आहे. आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या, माहिती शेअर करायला विसरू नका आणि सरते शेवटी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाहिराती या चॅनलवरती तुम्हाला वारंवार मिळत राहतील. चला विद्यार्थी मित्रांनो, मी थांबतोय, पुन्हा भेटू अशाच अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. Good bye and take care.